हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया गपशप मी Supriya Gurav या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज वार आहे शुक्रवार आणि तारीख आहे तीन जानेवारी आणि आता बरोबर वाजले आहेत नऊ आणि आम्ही पुन्हा आता निघालो आहोत फिरायला जायला. South Goa फिरायचं असं फिक्स केलं आहे, रावखंडे बोलत होता. तर म्हटलं चला आता पुन्हा तयार झाले, मस्त राणी कलरचा हा वन पीस घातला आहे. सगळेजण एक एक येतात आहेत का ऑलमोस्ट काही खाली आलेले वाटतं मला, ते कोणी दिसत नाही आहे. भेटते त्यांना आणि मग साऊथ south Goa मी पण फिरते, तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. स्टेट येऊन. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
पुढच्या वर्षी एक उलट फिरले.
हम्म, गाडी उलटी फिरवली.
मोहिनी, ये ये इथंच होतो ना नाश्त्याचं काय पुढं.
इथे आधी नाश्त्याला थांबलो आम्ही. प्रत्येकाने आपापल्या पसंतीचा मेनू ऑर्डर केलाय.
ते कालची ब्रेनची ओपन
माझा यायचा आहे अजून.
कैसे न जले
आणि का
अनु बोल ना. दीपू
थांब ना एक मिनिट. काय असतं?
मी बोललेली ना काल व्हिडिओ पाठवले, तिथे फोटो छान येतात.
आम्ही या लोकेशनला आले आणि ही समोर तुम्हाला बिल्डिंग दिसते अशी इनकम्प्लीट. तर आम्ही सर्वजण विचार करत होतो ही बिल्डिंग अशी काय आहे का, नवीन काय वेगळंच आहे की काय. तर ना मग आम्ही गाडीतून उतरलो आणि तिकडे एक सिक्युरिटी पोलीस होते, तर त्यांना आम्ही विचारलं हे असं इनकम्प्लीट का दिसते. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की खूप जुनी गोष्ट आहे, अंग्रेजाच्या काळामध्ये ना या मोठ्या अशा बिल्डिंगमध्ये ना बॉम्ब ठेवला होता, तेव्हा ती बिल्डिंग ब्लास्ट झाली. त्याच्यानंतर त्या बिल्डिंगवरती कोणी कामच केलं नाही. तर किती वर्ष झाली ही बिल्डिंग अशीच आहे आणि आम्ही काही वेगळाच विचार करत होतो. पण ठीक आहे, काही इन्फॉर्मेशन मिळालं की खूप चांगलं वाटतं. आणि मी बिंदासपणे त्यांना विचारलंसुद्धा, कारण की मला खूप मोठा ही क्वेरी होती की ही बिल्डिंग अशी का दिसते, आणि तो डाऊट मी एकदा क्लिअर करून टाकला.
आम्ही ना गाडी पार्कला लावून चर्चचा जो बाहेरचा पोर्शन आहे ना तिथे एंटर केला आहे. मेन चर्चमध्ये अजून गेलो नाही, पण बाहेरचा खूप मोठा पोर्शन आहे, तो तुमच्यासोबत शेअर करते आधी. तर असा चौक आहे आणि आम्ही इथून इथून असे आलो आणि आता इथून असे जात आहोत. तर हा पोर्शन मला भरपूर आवडला, किती छान वाटतंय. आणि इथे गाडी तशी आमची तर आम्ही भरपूर खूप म्हणजे पुढेच गाडी लावली आहे, पार्कला खूप बाहेर लावली आहे, तिथून चालत चालत आलो. आणि तो तुम्हाला इथे थोडं थोडासा प्रार्थनाचा आवाजसुद्धा येत असेल, सॉन्ग आहे. आम्ही आलो आहोत बेसिलिका या चर्चमध्ये आणि इथे तुम्हाला दिसते हा जो बॅनरचा फोटो आहे ना, तर इथे ना शॉर्ट कपडे यांच्याकडे अलाउड नाही आहे, स्कर्ट शॉर्ट्स घालणं अलाउड नाही आहे, फुल फ्रॉक घाला किंवा आणि स्लीवलेससुद्धा अलाउड नव्हतं. पुढे जाऊन आम्हाला प्रॉब्लेम झाला कारण की आम्ही सर्वांनी तर बराबर कपडे घातले होते, फक्त माझ्या रुंजीने ना प्लाझो आणि वरती टॉप घातला होता. टॉप तो स्लीवलेस होता, त्याच्यावरचं जॅकेट मी घेऊन गेली नव्हती. आणि मग पुढे जाऊन थोडासा प्रॉब्लेम झाला. छोटी असूनसुद्धा तिथे आम्हाला सिक्युरिटीच्या वेळेस आम्हाला अडवलं आणि बोलले एखादा I D card तुम्ही द्या आणि किंवा ॲट ॲटलिस्ट स्कार्फ वगैरे तरी वेअर करा. पण आमच्याकडे स्कार्फसुद्धा नव्हता आणि I D कार्डसुद्धा काहीच घेऊन गेलो नव्हतं, सगळं गाडीमध्ये होतं. तर एका लेडीजकडून तिची तिचा दुपट्टा होता तो एक्स्ट्रा एक्स्ट्रा म्हणजे तिचा स्वतःचा दुपट्टा होता, तर तिला म्हटलं थोड्या वेळासाठी दे जरा रुंजीच्या अंगावरती टाकायला, आणि मग तो टाकलं आणि तेव्हा जाऊन आम्ही ते चर्चमधून जाऊन दर्शन करून आलो.
आम्ही ना चर्चमधून बाहेर निघालो, दर्शन घेतलं, पण तिथे ना फोटोग्राफी कॅमेरा अलाउड नव्हता, <clears throat> त्याच्यामुळे काहीच व्हिडिओ करायला जमली नाही, त्यासाठी खूप खूप सॉरी.
हो, असं कुठं काढलं असं?
पण मी बघितलं, मला खूप भारी वाटलं.
ए आली सगळी गँग.
पण अजून आम्ही त्याच पॅसेजमध्येच आहोत, म्हणजे चर्चच्याच पुन्हा आतमध्येच आहोत, अजून पूर्ण प्रॉपर असं एक्झिट नाही झालं. तर इकडचा व्ह्यू आहे तो तुमच्यासोबत शेअर करते.
काय टोपी का?
तू मला लागलं तर सॉरी नाही बोलत ना.
लागू दे, लागू दे.
बाटली
मला तुमच्यासोबत या बेसिलिका चर्चची एक इन्फॉर्मेशन शेअर करायची आहे. तर इथे आम्ही आलो होतो बेसिलिका या चर्चमध्ये. तर इकडचे जे देव आहेत ना त्यांचे दहा वर्षातून एकदा हातापायाचे नखं आणि केस वाढतात, हे असं मी ऐकलं आहे. तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करत होती. तर बेसिलिका या चर्चमध्ये आम्ही गेलो आणि आम्हाला ते बघायचं होतं, पण ती मूर्ती ना बेसिलिका चर्चमध्ये न ठेवता ते बाजूला जे आहे ना सेम कॅथेड्रल चर्च राईट साईडला आहे बघा, मी चालते ना तर राईट साईडला भरपूर मोठी लाईन आहे, तर तिथे ती मूर्ती शिफ्ट केली होती, कारण की ह्या चर्चमध्ये गर्दी जास्त होत होती. मग ते च बाजूचं चर्च आहे ना जे कॅथेड्रल, ते मोठं चर्च आहे, मग तिथे शिफ्ट केली होती. तर आम्हाला ते बघायला मिळालं नाही, खूप मोठी लाईन होती, चार पाच तास तर असेच गेले असते. म्हणून आम्ही फक्त बेसिलिका या चर्चमध्ये जाऊन त्या देवाचे दर्शन घेऊन बाहेर आलो.
आम्ही ना इथे चटरपटर खायला थांबलो, जसं लिंबू पाणी, ताडगोळा, थंड आईस्क्रीम वगैरे खाण्यासाठी थांबलो. हा लिंबू पाणीचा ग्लास आहे ना, हा एवढूसाच आहे, पन्नास रुपयाचा आहे. ते ठीक आहे पन्नास रुपयाचा, पण त्याने एवढूसा एक ग्लास प- लिंबू पाणी बनवायला त्याने किती वेळ लावला बापरे. अक्षरशः मी हसत होतो की बाबा तू लिंबू पाणी आज देणार आहेस की उकडून देणार आहेस. एवढ्या वेळानंतर सुद्धा त्याला जरा पण चव नाही आहे. शेवटी ह्याच्यामध्ये मी थोडीशी साखर टाकली आणि स्ट्रॉने मिक्स केलं, तेव्हा जाऊन कुठेतरी मी पिऊ शकते, बाकी काहीच याला टेस्ट नाही आहे. आता काय करणार, थंड पाणी समजून मी पिते. एवढे पन्नास रुपये दिले तर फेकणं योग्य नाही आहे.
ते गेलं बाहेर.
हे हे का हे पणजी येथील बाबा बस स्टॉप, म्हणजे सगळे इथे बसेस थांबतात. तर या इकडचे नाव आहे Baba bus stop.
Big daddy कसं नाही पुढं हे असेल.
Big Daddy casino.
अच्छा, हे असं कसं
नाही ना, त्यांचे बोट तुला दाखवतो. पुढं बोट आहेत ना बाहेर, काल दाखवलं होतं बघ मी त्या लाईटीत बोट, त्या आतमध्ये असतात.
ठीक. हो हो
हे एंट्रीचं त्यांचं तिकिटांचं हे.
अच्छा.
हो, पण काल आपल्याला आतमध्ये नव्हतं नेलं.
चालू.
अरे असं आतमध्ये नेल तर असं काय करते म्हणजे लय आतमध्ये नाही.
हे दादा, आई लोक पाठी थांबले आहेत, तर ती बोलते की जास्त लांब पेट्रोल भरताय.
हा सर ये म्हणा फक्त, तर नको मारू कुठं
हा, कुठं टर्न नका मारू, सरळच या. हा,
पेट्रोल.
नोकर.
खाण्याच्या वगैरे.
आता आपण कपल असतो ना फक्त, पोरं नसते तर आपण गेलो असतो.
अच्छा, ओके ओके.
चला की पोरांना राहील की आईकडे झोपतील ना ते आतमध्ये दमले तर.
रावखंडे, आपण या कोणत्या गार्डनमध्ये आलो आता?
मिरामार गार्डन आहे का? मिरामार बीच हा.
<laughs> मी मिरामार बीच.
मिरामार बीच बीचला या बीचवर अडकली होती
अच्छा, आता आम्ही आलो आहोत मिरामार बीचवरती.
ती अचानक नाही का बघ की साहेब सकाळ सकाळ माहिती पडलं, अरे बीच आहे, बोट अडकून बसली. नाही नाही नेहमीची नव्हती ती, बाहेरची कुठली तरी होती. त्यांना मग काय नेमकं कुठे आहे आपण म्हणून.
हे बघ इथे लिहिलंय बघ, इथे लिहिलंय मिरामार, I love Miramar.
मिरामार
तिथे बीच आहे, इथे थोडंसं गार्डन गार्डन एरिया आहे.
आल्यानंतर काढा ना.
जिथे दिसते त्याला ते दिसतंय.
अरे तसा विषय नाही घ्यायला कोपरा काय माहिती का, मग जेवायच्या जागी ना जेवत नाही.
मस्त थंडगार वातावरण वाटतंय आणि पोरं सतवतात ना एवढी, त्यांचे कंप्लेंट करतात एक- एकमेकांना.
भिकार घेताना भिकार सारखं घेते आणि खायचं नाही. ही पण तसलीच आहे की.
चला चला इंडियन्स चला. गणू पप्पा काय बोलला?
इसका जरा
कोणची जाशील? हळू हळू हळू. एक चला.
वारती म्हणा.
ए मध्ये ये ना, मध्ये ये ना, मध्ये ये ना, ये मध्ये, इथे मध्ये बसूया.
मधी.
हो मध्ये ये.
अरे मग इकडे बस.
ये ना. हा मग बस, मग बस, पुढे बसायचं तुला. Dolphin ride.
Hello hello.
ऐक तो सांगतो.
So welcome to Shane Aqua League. आप सभी लोगों का स्वागत है शेन इक्वालिक में। जहाँ से आपको पिकअप किया, ये मीरामार बीच है। बोट के आगे देखिए बड़ा सा रिजॉर्ट जो दिख रहा है, ये गोवा मेरिट रिजॉर्ट है। बोट के लेफ्ट साइड में पहाड़ पे ये फोर्ट है, रेश मागोस फोर्ट। वहाँ पे पुकार पिक्चर की शूटिंग हुई थी। तो फिलहाल अभी हम लोग है ये माउथ ऑफ the river है। बोट के आगे ये हसीना मान जाएगी पिक्चर की शूटिंग हुई थी। उसमें जो अनुपम खेर का बंगला दिखाया गया वही बंगला है। हसीना मान जाएगी यहाँ पे शूट हुई थी। बोट के राइट में देखिए आगे की तरफ ये जो व्हाइट कलर में पुराना घर जो दिख रहा है, ये गोवा का पुराना सेंट्रल जेल है, अगोड़ा जेल। फिलहाल इसको अभी रिनोवेट किया गया और यहाँ पे अभी म्यूजियम बना है। जेल के ऊपर फोर्ट है, अगोड़ा फोर्ट, वहाँ पे दिल चाहता है पिक्चर की शूटिंग हुई थी। और ऊपर जो व्हाइट कलर में जो दिख रहा है लाइट हाउस है, पुराना लाइट हाउस।
हो, मी दोन बघितले, तीन आता बघितलेले. ए वाव वाव वाव, ए वाव, किती मस्त. ए वाव.
आता जस्ट बोटीतून बाहेर आलो आणि फोर्टी फाय मिनिटचा हा मोठा राऊंड होता. जे जे इन्फॉर्मेशन होते ते व्हिडिओमध्ये क्लिअरली त्यांच्या माणसाने सांगितलं, जो गाईड करतो. मला तर काय समजलंच नाही, जे जे सांगत होतो ते डायरेक्टली मी व्हिडिओमध्ये कॅच केले आहे. तर आता इथून निघालो आहे. आय्या आता बरोबर पावणे चार, नाही सॉरी पावणे हा पावणे चार.
काय मागवलंय? सुरमई. बांगडा फ्राय नाही भेटत, फ्राय भेट. फ्राय मागवलं नाही का? काय मागवलं? त्याला बोलव नाही इथं कुठे गेला?
ओके, नान कशावर खाणार?
त्याला तरी तरी खायचं नाही तर कसं तरी वरून.
चिकन
सुन ना.
अगं व्हिडिओ करू दे ना, बर्फ कोण टाकू दे? स्ट्रॉबेरी मिल्कशेक दिला की असं नको करू, जा तिथे. आता बरोबर पाच वाजले आहेत आणि आम्ही जेवून निघालो. आणि जेवून आहे ना, म्हणजे असं खाली येण्याचा असं मार्ग आहे, तिथून असं वरून असं खाली खाली आलो, भरपूर चाललो, म्हणजे एक दहा मिनिटं चालत होतो, चाललो आणि आता या मेन पॉईंटवरती आलो आहोत. आणि ते माझ्या बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवते, ते सगळं शॉपिंगचं पॉईंट आहे. आणि त्याच्यानंतर एका ठिकाणी जातो जिथे ना सिंगम सिंगम वनची शूटिंग झालेली, अजय देवगण आणि ती हिरोईनचं हिरोईनचं नाव नाही आठवत आहे, तर त्या त्या पॉईंटवर जातो, बघूया. तो रावकोने सांगत होता की तिथे शूटिंग झाली. हा एवढा पोर्शनमध्ये शूटिंगसुद्धा झा होतात, त्यांचा सेटअप वगैरे लागलेला असतो, तेव्हा हे सगळं नसेल मे बी शॉपिंगचं. तर मी बॅक कॅमेराने शॉपिंग शॉपिंग पॉईंट तुमच्यासोबत शेअर करते.
पहाटे दोन दुकान तिकडे विचारू का हँडपंप आहे का?
आ, इथे इथे आपण बघत बघत जाऊया. दिस मग चल ना, इथे इथे पण दोन आहेत ना.
अरे पण तिकडे पण दोन पण अ, तिकडे टोपी वगैरे भेटतात ना, मग तिकडे विचारते, कारण तिकडेच हे सर्व असतं.
इथून सुरू इथून सुरुवात करूया आणि युटर्न जेव्हा घेऊ ना जायला त्या ते दोन शॉप बघूया.
विचारू पटपट बोलू. हा, आता इकडे विचारू. विचारू.
मी मी बघेल मी बघेल आणि घेईल. मला लक्षात आहे तुला काय पाहिजे ते. व्हाईट फ्रॉक वगैरे खूप मस्त आहेत. तुझी साईज आहे ताई, विचार. हा व्हाईट फ्रॉक जास्त छान वाटतो, स्पॅगेटीवाला. या स्पॉटवरती जाणार होतो आम्ही, डोना पाऊल, पण तिथे फिफ्टी रुपीज चार्ज आहे.
गोव्याच्या रेसिडेंट लोकांना फ्री आहे आणि आपल्या ते लोकांना चार्ज ठेवा ना, ते लोक कधी नाही येत ते.
त्याच्यानंतर पुढे चालायचे भरपूर आणि ते अगदी टोकावरती आहे ना तेवर तिथे जायचे फोटोशूटसाठी. तर सध्या मूड नाही आहे, विनाकारण फिफ्टी रुपीज का वेस्ट करायचं, तेच आपण काहीतरी शॉपिंग करू, काहीतरी घेऊ. पण की एवढं चालायला पण आता खरंच खूप ताक ताकदच नाही, दिवसभर फिरते बाहेर, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्ही जात नाही आहे. जे आहे ते तुमच्यासोबत थोडीशी व्हिडिओ शेअर केली आहे.
ते काजू खरेदी चालू आहे. तर आई घेत आहे, ताई घेत आहे. मी तर माझ्या राशनामध्ये मी काजू भरत असते, त्याच्यामुळे मी तिथून काही एक्स्ट्रा काय काजू वगैरे घेतले नाही. मी स्वीट्स घेऊन आली होती, पण त्यामध्ये इथे मी व्हिडिओ करायची विसरली. तर इथे ह्या लोकांची खरेदी चालू आहे. मोना तिथे मागे घेते, ताई घेत होती, त्याच्यानंतर तिथे आई घेते आहे. ह्या लोकांचं सगळ्यांचं झाल्यानंतर मी स्वतःची खरेदी केली आणि घाईघाईमध्ये मी स्वतःचीच <laughs> व्हिडिओ करायची राहून गेली, कारण की माझ्या फोनचा भरपूर प्रॉब्लेम होत होता, तर त्याच्यामुळे राहून गेली माझी व्हिडिओ. त्यानंतर मग आम्ही इथे घरी यायला निघालो.
दहा वाजले आहेत आणि आम्ही पुन्हा एकदा बीचवरती आलो आहोत. ते बीच आहे आणि हे शेवटचं बोलू शकता, कारण की आम्हाला उद्या सकाळी पहाटे निघायचं आहे मुंबईला जायला. तर आम्ही इथे डिनरसाठी आलो आहोत. तर अगदी बीचला लागून हे एक रेस्टॉरंट आहे, तिथे बसलो, जस्ट आताच आलो. आणि मग नंतर आता बघू डिनरला काय ऑर्डर केले ते तुमच्यासोबत शेअर शेअर करते. Stay tune.
है आलू, टमाटर, कांदा, वो सब होते हैं उसमें।
इसका नाम क्या है?
Chicken platter.
Chicken platter. इथे चार चार प्रकारचे आहेत ना याच्यामध्ये चिकनचे, चार प्रकारचे इथे चिकन फ्राय करून दिले आहे. आता आम्ही ना दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत, स्पेशली फक्त बिर्याणी खाण्यासाठी. आता वाजले आहेत बरोबर पावणे पाच आणि आम्ही आता इथून चेकआउट करतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता बरोबर दहा वाजले आहेत आणि आम्ही नाश्ता करायला थांबलो आहोत. तर आपण लांजा या पोर्शन लांजा या भागात लांजाच्या पुढे आलो आहोत आणि आता नाश्त्याला थांबलो आहोत. आता बरोबर दुपारचे तीन वाजले आहेत आणि आम्ही सर्वजण इथे जेवणासाठी आलो आहोत. तर जेवण सगळं ऑर्डर केलं आहे आणि सगळ्यांनी स्टार्टसुद्धा केलं आहे. चिकनचाच मेनू आहे भरपूर, बटर चिकन आणि तर हा काय चिकन हंडी आणि कोंबडी वडे, तांदळाची भाकर, कांदा लिंबू, बिर्याणी ऑर्डर केली आहे.
चिकन हंडी. चिकन हंडी, कोंबडी वडे,
थाळीसुद्धा केली आहे. ती लास्टला चिकन थाळी आहे ना, चिकन थाळी आहे आणि हे बटर चिकन.
बटर चिकन येते आणि काय ते कोंबडी, हा
तर आता आम्ही आमचं जेवण आवरून घेतो.
कोंबडी वडे काय मला थोडं.
तर फायनली एवढा प्रवास करून मी माझ्या विरारला पोचली आहे. तर मी व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आतासाठी bye bye. Thanks for watching.